नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, महिलांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. anganwadi bharti अंतर्गत जी काही मदतनीस या पदासाठी मानधनी सेवेवरती जी काही जाहिरात निघालेली आहे, तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी लागणारी अटी, शर्ती, पात्रता आणि जे काही अर्ज नमुना आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर पहा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते मोहोळ मोहोळसाठी दोन जागा आणि बार्शीसाठी एक जागा अशा पद्धतीच्या तीन मानधनी सेवेवरती जे काही anganwadi मदतनीस या पदासाठी जाहिरात निघालेली आहे. मानधन आहे त्यांना सात हजार पाचशे रुपये प्रति महिना मानधन देण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रता जर पाहिली तर या ठिकाणी कमीत कमी बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याची अट जर पाहिली तर ज्या ठिकाणच्या जागा आहेत त्याच ठिकाणचा जे काही उमेदवार आहे तो स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यासाठी त्याला जे काही स्थानिक पुरावे असतील, ॲड्रेसचे, रेशन कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल अशा पद्धतीचे किंवा इलेक्शन कार्ड असेल अशा पद्धतीचे ॲड्रेस प्रूफ त्यांना द्यावे लागणार आहेत किंवा या ठिकाणी डो तहसीलदार यांचा डोमिसाईलचा दाखला असेल ते तुम्हाला लागणार आहे. वयोमर्यादा जर पाहिले तर कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस या वयोगटातील महिला उमेदवार यासाठी पाच वर्ष सूट आहे, ते ते चाळीस इथे राहणार आहे. त्यासाठी त्यांना जे काही विधवाचं या ठिकाणी प्रमाणपत्र आणि जे काही मृत्यूचा दाखला त्यांच्या पतीचा हे लागणार आहे. आणि लहान कुटुंब म्हणून त्यांना जे आहे ते या ठिकाणी दोन अपत्य जे आहेत, दोन हयात अपत्य असणं गरजेचं आहे. तिसरा अपत्य असल्यास ते यासाठी पात्र नसणार आहे. नंतर विधवा आणि अनाथ उमेदवारांच्या बाबतीत या ठिकाणी पतीचं त्यांच्या मृत्यू प्रमाणपत्र आणि स्वघोषणापत्र लागेल आणि अनाथ असेल तर सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेलं अनाथ प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. मानधनी सेवेवरती पद असल्यामुळे याच्यामध्ये बदलीचं कुठलंही स्थान नाही आहे. जिथे या ठिकाणी नियुक्ती होईल तिथेच त्यांना राहावं लागेल. तुम्ही अर्ज करणार आहात मग जसे की S C, S T, O B C, V J, N T त्या कॅटेगरीचं तुम्हाला सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले जे काही जात प्रमाणपत्र, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, ते तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तसेच अर्ज करताना तुम्हाला सोबत द्यावं लागणार आहे. यामध्ये जर तुम्हाला anganwadi सेविका, मिनी anganwadi सेविका, मदतनीस किंवा या ठिकाणी अशा पद्धतीचे तुम्ही काही पदावर काम केलं असेल, कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला ते अनुभवाचं प्रमाणपत्र सुद्धा सोबत जोडावं लाग लागणार आहे. म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पाच जी काही जाहिरात निघालेली आहे, अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत तुम्ही जे आहे ते फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. ऑफलाईन फॉर्म कुठे भरायचा ते पत्ता सुद्धा सांगतो. प्रकल्प अधिकारी नागरिक, जिल्हा सोलापूर पूर्व, सात गुंजे निवास, ख्रिश्चन हाऊसिंग सोसायटी, एकशे सत्तर रेल्वे लाईन, सात रस्ता, सोलापूर. तर हा पत्ता, या पत्त्यावरती तुम्हाला जे काही अर्ज आहे ते करायचा आहे. ठिकाणी अर्ज केल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आतमध्ये नोटीस बोर्डवरती जी काही प्राथमिक निवड यादी जी आहे ते बोर्डवरती प्रकाशित करण्यात येईल. त्यानंतर तिथून या ठिकाणी जर कुणाला काही आक्षेप दिवसामध्ये त्यांना जे काही लेखी स्वरूपात त्यांच्या आक्षेप हरकती आहेत त्यांना नोंदवायच्या आहेत. तसेच या ठिकाणी नियुक्ती झाल्यापासून तीस दिवसाच्या आतमध्ये जर संबंधित उमेदवार नियु जे काही जॉईनिंग घेतली नाही तर त्यांना जे आहे ते दुसरे जे काही वेटिंगवरती उमेदवार असतील त्यांना या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. म्हणजे काही अर्जाचा नमुना आहे, तर अर्जाचा नमुना तुम्हाला खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफची लिंक मिळेल. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तिथून जे आहे ते अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता आणि त्याच्यावर तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे, माहिती भरायची आहे व्यवस्थित आणि त्यासोबत जे काही डॉक्युमेंट जोडून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा. सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे ते सांगतो. सिलेक्शन प्रोसेसमध्ये मेरिट बेसवरती हे सिलेक्शन होणार आहे. यामध्ये तुमचं शैक्षणिक पात्रतेचा विचार केला जाणार आहे. यामध्ये दहावी बारावी असेल किंवा टायपिंग असेल किंवा M S C I T असेल, ज्याचे जास्त मार्क असेल त्याची निवड होईल. आणि अतिरिक्त गुण कसे असणार आहे ते सुद्धा विधवा किंवा अनाथ असेल तर त्यांना दहा गुण मिळणार आहे. त्यानंतर एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी असतील तर पाच गुण मिळणार आहे. त्यानंतर O B C, V J N T, S B C अशा पद्धतीची कॅटेगरीचे विद्यार्थी असतील तर तीन गुण त्यांना एक्स्ट्रा मिळणार आहे. अंगणवाडीमध्ये anganwadi सेविका, मिनी anganwadi सेविका, मदतनीस याचा तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असेल तर त्याचे तुम्हाला या ठिकाणी पाच गुण मिळणार आहे. अशा यामधून ज्यांना जे जास्त गुण मिळतील त्यांची निवड. जे काही फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्याचं या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे ते सुद्धा जोडायचं आहे, त्याच्यावरती माहिती भरून. आणि विधवा असेल तर या ठिकाणी विधवाचं घोषणापत्र सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीची जी काही संपूर्ण घोषणापत्र आणि जी काही डॉक्युमेंट्स आहेत अर्जासोबत जोडायचे आहेत. तर उमेदवाराने विवाहित पूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबतचे राजपत्र किंवा शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवरतील प्रतिज्ञापत्र यापैकी एक गॅजेट किंवा या ठिकाणी शंभर रुपयाचा स्टॅम्पवर तुम्हाला द्यायचा आहे. तर ते शंभरचा बंद झालेला आहे, पाचशेचा घ्यावा लागेल. जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावी प्रमाणपत्र याची साक्षांकित प्रत. त्यानंतर उमेदवार एस सी एस टी ज्या काही कॅटेगरीमधून असेल त्याचं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर स्थानिक पुरावा म्हणून आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर उमेदवार संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रामध्ये असेल तर त्याबाबत स्वघोषणापत्र. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला फॉर्ममध्ये दिलेलं आहे. उमेदवार विधवा असल्यास स्वघोषणापत्र व पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र, अनाथ असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र हे लागणार आहे. आणि बारावी उत्तीर्ण, पदवीधर, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T, संगणक, एम एस सी आय टीचं जे काय प्रमाणपत्र असतील ते तुम्हाला साक्षांकित प्रत लागणार आहे. आणि anganwadi सेविका मदतनीस अनुभव असेल तुम्हाला दोन वर्षाचा तर त्याचा तुम्हाला या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्र लागणार आहे. तर अशा पद्धतीचे हे जे काही कागदपत्रे होती, नोटीस होती मित्रांनो सोलापूर जिल्ह्याची. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा, तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जर जागा निघाल्या असेल तर नक्की त्याबाबत सुद्धा आपण माहिती घेऊया.